नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई विविध व्हिडिओ नेहमी घेऊन येत असतो. तसाच एक नवीन उत्तम विषयावरील व्हिडिओ मी आज आपल्यासमोर सादर करतोय. अबुधाबीमधील अनिवासी करदाते भारतातील म्युच्युअल फंडावर भांडवली नफा कर का भरत नाही असा प्रश्न अनेक लोकांना लागलेला आहे. त्या प्रश्नाची उत्तरं या निमित्तानं या व्हिडिओद्वारे मी आपल्याला देणार आहे. सर्वांना कल्पना असेलच की अनिवासी भारतीय, विशेषतः अबुधाबी आणि संयुक्त अरब अमिरातीमध्ये राहणारे जे भारतीय नागरिक करदाते आहेत, त्यांनी भारतात केलेल्या गुंतवणुकीवर लक्षणीय प्राप्तिकर सवलती मिळवतात असं लक्षात आलेलं आहे. तथापि अशा कर सवलतीच्या रूपात फायद्यांना नीट समजून न घेण्यासाठी किंवा नीट समजून घेण्यासाठी दुहेरी कर टाळण्याच्या कराराच्या सर्व कलमांची संपूर्ण माहिती असणं आवश्यक आहे. याला इंग्रजीमध्ये DoubleTaxation अव्हॉइडन्स ॲग्रीमेंट म्हणतात. सर्व गुंतवणूकदार किंवा व्यावसायिकांना कदाचित परिचित नसलेल्या या करारातील काही गुंतागुंतीच्या आकलनाच्या अडचणीमुळं आर्थिक गुंतागुंत निर्माण होऊ शकते, हे सर्व निवासी अबुधाबीमधील करदात्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण त्यांची महत्त्वाचे मुद्दे काय केले पाहिजे जेणेकरून भांडवली नफा कर पूर्णतः करमुक्त होईल. पहिला मुद्दा आहे दुहेरी कर टाळण्याचा करार, त्याला डी टी डबल ए किंवा DoubleTaxation अव्हॉइडन्स ॲग्रीमेंट म्हणतात. अबुधाबी म्हणजे संयुक्त अरब अमिरात आणि इतर आखाती देशात अनिवासी भारतीयांनी तेथे मिळवलेल्या उत्पन्नावर कोणताही प्राप्तिकर लागत नाही, म्हणून या देशांना करस्वर्ग, टॅक्स हेवन म्हणून संबोधलं जातं. या देशात अनेक लोक, अनेक सेवक पैसे मिळवण्याच्या हेतूनं नोकरी करीत असतात. प्राप्तिकर नसल्याने पैशाचा मोठा संचय देखील होतो. अशा वेळी ती रक्कम उत्तम परतावा देणाऱ्या गुंतवणुकीत ठेवावी लागते. अशी मोठी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी तसेच भारताची अर्थव्यवस्था वाढावी या हेतूने भारत सरकार देखील भारत सरकारतर्फे देखील अशा अनिवासी नागरिकांना काही आमिष दाखवले जातात. त्यातील दुहेरी कर टाळण्याचा करार हा एक आहे आणि यासाठी सदर देशाबरोबर डी टी डबल ए करार केला जाऊन गुंतवणुकीवर विशेष सवलती मान्य केल्या जातात. असा डी टी डबल ए करार केल्यानंतर भारतात केलेल्या गुंतवणुकीत मिळणारे उत्पन्न भारतात प्राप्तिकर कायद्याअंतर्गत जरी करपात्र होत असले तरी या कराराच्या अंतर्गत करारातील तरतुदीमुळे ते करमुक्त केले जाते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेल्या भारत संयुक्त अर अरब अमिरात यांच्यात स्वाक्षरी केलेल्या का दुहेरी कर टाळण्याच्या करारात कलम तेरामध्ये असं अंतर्गत मान्य करण्यात आलं आहे की म्युच्युअल फंडासह काही मालमत्तेवरील विक्री विक्रीपश्चात होणाऱ्या भांडवली नफ्यावर केवळ निवासी देशातच म्हणजे यू ए ईमध्ये कर आकारला जाईल. सदर सेवक अबुधाबीमध्ये असल्यामुळं तिथे प्राप्तिकर कायदाच नाही आणि म्हणून त्यांना कोणताही प्राप्तिकर द्यावा लागत नाही भारतात आणि तेथेही. हा महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. यामुळे संयुक्त अरब अमिरातीमध्ये निवासी वास्तव्य करणाऱ्या भारतीयांना कोणत्याच प्रकारचा वैयक्तिक प्राप्तिकर कोणालाच आकारला जात नसल्यामुळं भारतीय अनिवासी व्यक्तीसाठी भांडवली नफा पूर्णतः करमुक्त होऊ शकला आहे. ही करमुक्ती म्युच्युअल फंड्स, कॉर्पोरेट बॉन्ड्स आणि सरकारी सिक्युरिटीज यासारख्या मालमत्तेतून मिळणाऱ्या सर्व भांडवली नफ्यावर लागू करण्यात आली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा पात्रता निकष. सदर फायद्यांचा लाभ घेण्यासाठी अनिवासी भारतीयांना संयुक्त अरब अमिरातीमध्ये एकशे त्र्याऐंशी दिवसांच्या शारीरिक उपस्थितीची आवश्यकता पूर्ण करून अत्यंत आवश्यक असणारे कर रेसिडेन्सी प्रमाणपत्र, ज्याला ट्रान्सफर टी आर सी म्हटलं जातं, प्राप्त करून संयुक्त अरब अमिरातीमध्ये त्यांचा निवास असणारा निवासी दर्जा सिद्ध करणे यासह काही निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त प्राप्तिकर अधिकाऱ्याकडे त्यांना फॉर्म टेन एफ देखील दाखल करणे अनिवार्य आहे. भारत सरकारने निवासी परंतु सामान्य नसणाऱ्या निवासी नागरिकांच्या बाबतीत असे नागरिक भारतात एक आर्थिक वर्षात एकशे वीस दिवसापेक्षा अधिक किंवा एकशे ब्याऐंशी दिवसापेक्षा कमी असणारे वास्तव्य केल्यास व सदर करदात्याला भारतात मिळणारे वार्षिक उत्पन्न पंधरा लाख रुपयांपेक्षा अधिक असेल तर सदर व्यक्ती भारताची नागरिक असेल व सदर करदाता दोन्ही देशात कोणत्याही कर प्रकारचा कर भरत नसेल तर अशा गृहीत धरलेल्या निवासी व्यक्तीचे देशी आणि विदेशी उत्पन्न आता भारतात करपात्र होणार आहेत असे बदल करण्यात आलेले आहेत. तथापि असे बदल प्राप्तिकर कायद्यात केलेले असल्याने टी आर सी न घेतलेल्या करदात्यांना त्रासदायक ठरू शकते. सबब अशा करदात्यांनी करमाफीसाठी भारतीय नागरिकत्व सोडले तरच अबुधाबीचे उत्पन्न करमुक्त राहू शकते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा शेअर्स आणि स्थावर मालमत्ता. शेअर्स आणि स्थावर मालमत्तेमधून मिळणारा भांडवली नफा दुहेरी कर टाळण्याच्या करारातील तरतुदी अंतर्गत भारताच्या कर आकारणीच्या अधीन आहे. याचा अर्थ जरी अबुधाबीमधली गुंतवणूक असेल तरी ती भारतात करपात्र आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा पोर्टफोलिओ व्यवस्थापन व्यवस्था. पोर्टफोलिओ व्यवस्थापन सेवामधून मिळणाऱ्या भांडवली नफ्यावर कर आकारणी अंतर्निहित मालमत्तेच्या स्वरूपावर म्हणजे स्थंग स्थावर किंवा जंगम या स्थितीवर अवलंबून असते. शेअर्समधून मिळणारा नफा करपात्र असतो, तर सिक्युरिटीजमध्ये भांडवली नफा करा करारातून म्युच्युअल फंडामुळे प्रमाणे त्याला सूट मिळू शकते, अशी सध्या व्यवस्था आहे.
पाचवा महत्त्वाचा मुद्दा, पर्यायी गुंतवणूक निधीच्या श्रेणीवर करदायित्व ठरते. श्रेणी दोन असलेल्या पर्यायी गुंतवणूक निधीचे उत्पन्न पर्यायी गुंतवणूक निधीच्या हातात पास थ्रू आहे, तर प्राप्तकरच्या हातात ते करपात्र आहे. श्रेणी तीन मधील असलेल्या पर्यायी गुंतवणुकीचे निधीचे उत्पन्न गुंतवणूकदारासाठी मात्र पूर्णतः करमुक्त आहे. सहावा महत्त्वाचा मुद्दा, दस्तऐवजीकरण आणि अनुपालन. दुहेरी कर टाळण्याच्या कराराअंतर्गत सवलती लाभांची मागणी करण्यासाठी कर रेसिडेन्सी प्रमाणपत्र असणं, फॉर्म टेन एफ भरणं यासह इतर योग्य माल कागदपत्र असणं आवश्यक आहे. तथापि मालमत्ता व्यवस्थापन कंपन्यांना ए एम सी स्रोतावर कर कपात करण्यापासून परावृत्त करणे अज्ञानामुळे किंवा दुहेरी कर टाळण्याच्या कराराअंतर्गत सवलती लाभांची माहिती नसल्याने कदाचित आव्हानात्मक असू शकते. सातवा महत्त्वाचा मुद्दा, छाननी आणि खटला. दुहेरी कर टाळण्याच्या कराराअंतर्गत सवलती आणि लाभांची मागणी केल्याने प्राप्तिकर अधिकाऱ्याकडून छाननी होऊ शकते. विशेषतः जर सर्व अधिकारी त्यांच्या तरतुदींशी परिचित नसतील तर त्यामुळे गुंतवणूकदारांसाठी न्यायालयीन दावा आणि इतर बाबींसाठी अतिरिक्त खर्च होऊ शकतो. सा आठवा आणि अखेरचा मुद्दा सारांश स्वरूपात आहे. भारतीय प्राप्तिकर कायदा आणि दुहेरी कर टाळण्याच्या करारातील तरतुदींचे समांतर वाचन आणि कायदेशीर अर्थ लावल्यानंतर संयुक्त अरब अमिरातीमधील अनिवासी भारतीयांवर शेअर्स आणि स्थावर मालमत्तेच्या विक्रीतून उद्भवणाऱ्या भांडवली नफ्यावर कर आकारला जाईल. तथापि या दोन्ही देशांमधील दुहेरी कर टाळण्याच्या कराराच्या तेरा कलम तेरा अंतर्गत संयुक्त अरब अमिरातीमधील अनिवासी भारतीयाद्वारे भारतीय म्युच्युअल फंडाच्या युनिट्समधून विक्रीतून येणारा भांडवली नफा केवळ त्याच देशात करपात्र असेल जिथे अनिवासी भारतीय व्यक्ती निवासी म्हणून वावरती आहे. येथील तेथील अनिवासी भारतीय हा करार नसणाऱ्या संयुक्त अरब अमिरातीचा रहिवासी असल्यास त्या देशात तो करपात्र असेल, भारतात नाही. तथापि सरदेश करस्वर्ग देश असल्यामुळं, टॅक्स हेवन असल्यामुळं कोणत्याही व्यक्तीवर पाप प्राप्तिकर आकारला जाणार नाही आणि म्हणूनच तो तेथे प्राप्तिकर दायित्व पूर्णतः मुक्त असणार आहे. जर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.